जय भीम मित्रांनो, अ, अक्षदा म्हात्रे ही माझी बहीण, हिच्या बरोबर जो अत्याचार अन्याय झाला, ज्या मंदिरात झाला, ज्या नराधमांनी त्या मंदिरात बसून पूजापाठच्या नावावर केलाय, त्या मंदिरा कसं आहे काय आहे ते बघण्यासाठी मी आणि माझ्या सोबत शीला गायकवाड आणि एक माझी पूर्ण टीम आहे, अ, पवन मिश्रा, मिलिंद आहिरे, आम्ही सगळे ते मंदिर बघायला चाललोय. नेमकं ते मंदिर आहे कुठे आणि तिथे असं काय प्रकरण झालं, आजूबाजूला माणसं राहतात की नाही राहतात, हे सगळं आता आम्ही बघायला निघालो आहे. हे बघा, हा आमचा ऑटो आहे आणि ही आमची पूर्ण टीम आहे. घे ना. मित्रांनो, हेच ते मंदिर आहे, श्री गणेश घोळ मंदिर शिळफाटा. हे खूप सुनसान अशा जागेवर आहे की दिवसा आता इथे इथलं लोकेशन तुम्हाला एकदम छान वाटते, पण संध्याकाळ झाल्यानंतर तुम्ही इथे उभं पण राहू शकत नाही. हेच ते मंदिर आहे की जिथे आप- माझी बहीण अ, अक्षदा म्हात्रे ही अ, घरच्या जाचाला कंटाळून मनाच्या शांतीसाठी आणि विश्रांतीसाठी या मंदिरात आलेली. आता मी पण पहिल्यांदाच आली आहे आणि ही माझी पूर्ण टीम आहे. पवन मिश्रा हे आहेत, मिलिंद आहिरे, शीला गायकवाड, ही आमची टीम आहे. आम्ही खास करून हे मंदिर बघण्यासाठी आलोय की इथे वरती नेमकं कसं मंदिर आहे आणि तिकडे म्हणजे काय ट्रीटमेंट देतात, नेमकी पूजापाठ कशी होते, कोणत्या पद्धतीने होते आणि एखादी महिला जर घरात कंटाळून जर इथे येत असेल तर इथल्या पुजाऱ्यांनी त्यांना सहानुभूती द्यायला पाहिजे. पण असं न होता माझ्या बहिणीबरोबर जे काही प्रकरण झालं त्याचा तर मी जाहीर निषेध करते, पण आज तुम्हाला मी हे मंदिर दाखवते. मग चला आपण वरती जाऊया, हे गणेश घोळ मंदिर बघूया कसं आहे काय आहे. चला मग चला.
आपण ज्या जागेवर जी घटना घडली त्या घटनास्थळी आपण आलेलो आहे.
हा,
चला आपण आता पुढे जाऊया.
अक्षता
तरी
म्हात्रे या बहिणी बरोबर जे काय घडलंय त्या जागेवर आपण जात आहोत आणि ती जागा एवढ्या सुनसान ठिकाणी आहे की एकटी महिला संध्याकाळच्या टायमाला इकडे राहू शकत नाही. मग या मंदिरात एवढ्या वरती हे मंदिर बनवलंय, इथे पुजारी ठेवलेत, मग इकडे काहीतरी सुरक्षा पण द्यायला हवी होती. बघूया आपण वरती मग नेमकं काय आहे कसं आहे.
चालू केलं. बघा मित्रांनो, ही दुसरी एंट्री आहे. आधी अनादी प्राचीन काळ स्वयंभू गोळ गणेश मंदिर असं नाव दिलेलं आहे. आणि इथले महापुजारी त्यांचंच नाव दिसतंय, Shri D K Das ji Maharaj, M I D C pipeline, Kalyan Phata road. आणि हे दुसरे महाराज आहेत वाटते, बालकदासजी महाराज, श्रद्धा हेळकर स्वजन्य. चला वर बघूया आपण नेमकं काय आहे वरती.
हा,
चला.
ठीक आहे.
हे महाराज असतात का मंदिरात इथे? आप आप पुराने पुरा पुजारी हो क्या? आप नहीं थे क्या उस दिन?
हम बाहर गए थे,
और जो पुजारी लोग थे फिर वो नए थे क्या, कैसे थे कभी?
ऐसे ही आए थे कहीं से, पता नहीं, हम जान, जानते नहीं थे।
आपको पता नहीं था? अच्छा,
हमको जाना था, हम निकल गए।
हाँ,
अब क्या कर दिया भगवान ने।
मतलब वो ऐसे चलते आए तो आपने उनको इधर सहारा दे दिया कि आप ये रहो और पूजा पाठ करो.
मंदिर है पुजारी।
उनका कुछ आईडी बीडी नहीं लिया था आपने, कहाँ से आए क्या?
अब ऐसे हम कुछ नहीं किया, वो तो कुंभ मेला में मिले थे, हरिद्वार कुंभ मेला अभी प्रयागराज में, तो उधर देखे साधु ऐसे दिखते रहते, कहीं भी मिलते रहते हैं, तो अब उसी से अपन को कोई पता नहीं था, छोड़ के चली गए, चल मंदिर के कोई पूजा आरती कर लेंगे, ऐसा मालूम नहीं था ये सब हुआ।
हाँ, आप कितना दिन से इस मंदिर में पूजा कर रहे हो?
हम तो बहुत बचपन से रहते हैं, पंद्रह बीस साल से, ये बीस साल से यहाँ सब सेवा कर रहे हैं भगवान की।
बचपन से?
आज तक यहाँ कुछ नहीं हुआ, मच्छर भी नहीं मरा कभी।
यांच्या नेतृत्वामध्ये आजपर्यंत काय घटना घडली नाही, आजपर्यंत नाही घडली.
हाँ ना, इस मंदिर का नाम भी आज तक हम लोग ने भी नहीं सुना था.
पण अचानक ते बाहेरून
बहुत अच्छा नाम था मंदिर का,
हाँ
माणसांचे पंधरा वीस वर्ष तिथे होते,
अभी ऐसा कलंकित हो गया कि हमको तो
हाँ
पडायला आता पंधरा वीस वर्ष इथे झाले.
बहुत अच्छा नहीं लग रहा है,
हा ना,
बहुत खराब।
त्याच्यामुळे आता सगळ्यांचंच खराब झालंय. मी तर म्हणते मंदिरात ना पुजाऱ्यांना ठेवू नका, होमगार्ड ठेवा. त्याचा सीसीटीव्ही कॅमेरा आहे ना, हा पोलीस स्टेशनला असला पाहिजे. इकडे कोण येत आहे जात आहे, कोण पूजा करते हे त्यांना दिसलं पाहिजे. त्यांना पुजाऱ्यांना इकडे ठेवून तरी काय उपयोग आहे? हा, त्या सरकारचा काय फायदा होतो का काय की पुजाऱ्यांना इकडे ठेवा, दान धर्म करा. हा, लोकांच्या मनात आस्था आहे, ते येतील, आपले पूजा करतील, जातील आणि सरकारच्या निगराणीत राहील ते मंदिर. कारण हे सुनसान एरियात आहे ना, इथे गावात असतं तर वेगळी गोष्ट आहे.
थोडं वरी चढा, रेकॉर्डिंग चालू आहे, माईक चालू आहे.
चला वरती बघूया नेमकं मूर्ती कशी आहे आतमध्ये. अजून या, चप्पल काढावी लागेल का इथे?
हम्म, मग का-
खूपच जुनं वाटतं इकडे सगळं.
अरे,
हे पुजारी असते इथे तर काही झालं नसतं, पण हे नव्हते ना इकडे, हे गावी गेलेले त्याच दिवशी नेमके.
या घटनास्थळावर हे नव्हते जेव्हा घटना घडली.
आणि अनजान आदमी को रखेंगे तो ऐसा ही होगा ना. हाँ, तो उनको मेले में मिले थे वो और ये अपने साथ में उनको लेके आए इधर. मेन देऊळ कुठे आहे?
हे मेन देऊळ आहे.
मेन देऊळ ते आहे का?
हा.
अच्छा, हे काय आहे मग?
ते बाबाजीचे आश्रम जुने आहे तिथे.
अच्छा, हे आश्रम आहे. इकडे बाबाजी राहतात का विश्रांतीसाठी?
हा, ते आश्रमचा बी सीन दाखवा आतमधलं.
ते पण घ्या भाऊ.
घेतलं घेतलं
घेतलं का?
घेतलं सगळं घेतलं.
एक मिनिट, पाणी
इकडे वरती काय आहे काय माहिती अजून.
हा प्रदक्षिणा आहे,
वरी काय नाही, बस एवढं.
हा, म्हणजे अच्छा, असं फिरतात का वरती?
प्रदक्षिणा आहे.
म्हणजे असं जाऊन इकडून असं यायचं. बापरे, खूप मोठी आहे.
पण अशा चांगल्या ठिकाणी अगर तुम्ही असे घटना घडतात
पण ऍक्च्युली एवढ्या वर्ष असं आम्हाला कधी असं ऐकू पण नाही आलं ना, आम्ही कधी असं एक कृत्य बघितलं पण नाही कुठं.
तुम्ही पण इकडेच राहता का?
आम्ही इथले गाववाले,
ते कुठे इकडं त्यांना इकडं
अ, कुठे राहता तुम्ही?
रायगड गाव.
नाही.
इकडे कुठे त्यांना मारून
हा ना, या मंदिराचं काय एवढं को- जास्त याच्यात नव्हतं.
आता आमचे आजोबा पंजोबा गेले, ते पण कधी आम्हाला काय बोलले नाही का या मंदिरात असं होतं, कधी जाऊ नका किंवा व्यतिरिक्त होतं काय घटना, कधीच नाही असं झालं एवढ्या वर्ष.
हा हा.
आता आमच्या इथे लेडीज एक एकटे येतात, करतात, जातात, जेवण करून जातात.
आता आम्ही तर आता आमची वय पंचवीस वर्ष, महाराजांना पण आम्ही तेव्हापासून लहानापासून बघतोय, त्या हा एक मंदिरात त्या
असं कधीच नाही. ते असं ते
अच्छा, तेच जुने फोटो.
मंदिरात तिथे महाराजांनी आणि इथे तिथं याचे इथे पण एवढा काहीच नव्हता.
गेलेले कुंभमेळ्याला गेले.
इथे एवढ्या नंतर वर्षानंतर बाबांनी राहून थोडं थोडं मोठं केलं, पण आज त्याचं पूर्ण हे झालं ना, पण त्या
हं.
तुम्ही
बिचारीचं हे मृत्यू इथे झाला.
उनको बोलो ना इनको कव्हर करने को.
इकडे थोडेसे दोन शब्द तुम्ही पण बोलत ना का?
ते सांगतायत ना, तेच त्यांचं सांगतायत, ते पूर्वीपासून ते बघतायत या मंदिराला.
हा, ते थोडं बोलत.
खरंच. हा, तुम्ही घ्या यांना कव्हर करून, हे बोलतायत ते.
हा बोला.
पुढे.
बोल बाळा.
काय
तेच की एवढं जुना तू इथला रे.
इथे आता माझी वय पंचवीस, माझा जन्म अठ्ठ्याण्णवचा. आमच्या आजोबा पंजोबा इथे गेले, पण इथे एवढ्या वर्षात कधीच कुठला एक हे कृत्य झालं नाही. एक कुठली पोलीस स्टेशनला एक एनसी सुद्धा गेलेली नाही का इथे असं काय झाले, घटना झाली कधी काय. पण आज हा मोठा भयंकर इथे झाले. पण ऍक्च्युली त्यांना आरोप्यांना फाशीची सजा झालीच पाहिजे. या पब्लिकचा एक तर पब्लिकला द्या, एक तर मग तुम्ही फाशी द्या तिथेशी, दोघात नाही काहीतरी करा.
बरोबर.
आम्हाला तर न्याय भेटलाच पाहिजे. आज हिच्यासोबत झाले, आमचा बी आमच्या बी आई बहीण इथे येत असती, आज आमची आई बहीण आली ते तिच्यासोबत आता काय केलं असतं. नशीब देवाच्या कृपेत तिथे फुटेज आहेत सर्व काय, कोणाला हे जास्त हे पण नाही, नशीब तेच आहे ना.
सगळी माहिती भेटली.
हा सर्व आरोपी पण लगेच पकडले गेले.
आता त्यांना फाशी होणे हे महत्वाचं आहे.
फाशीच झाली पाहिजे, नाही तर पब्लिकच्या तुम्ही हवाले द्या.
हा, बरोबर.
मुख्यमंत्र्यांना पण हेच आहे काही तर फाशी द्या, कारण का आज हिच्या सोबत झाले, उद्या दुसऱ्या कोणाच्या सोबत होणार नाही आला पाहिजे.
म्हणजे त्यांना जर फाशी झाली ना तर मग आपल्याला असं वाटेल की दुसऱ्या महिला सेफ आहेत, म्हणजे दुसऱ्यांबरोबर असं घडणार नाही.
आता त्यांच्या घर त्यांच्या घरची पण कबुली काय देतात का त्यांच्या तिच्यावर अन्याय व्हायचे घरच्यांना, तिच्या अक्षताईवर वाटतं अन्याय व्हायचे, ते घरचे बोलतात तिच्यावर मारहाण करायचे, घरचे दारू काय लोटायचे.
हा. हा.
ते आता देव जाणो कोणी, आपण ते आपण पण नाही बघितलं. ती देवाच्या काय आली ठिकाणी, पण असं पण ती त्यांच्या जर घरी प्रॉब्लेम नसता तर ती बिचारी इथे पण नसते आली ना.
नाही, ती नसते आली. बरोबर.
ती आता बोलतात सकाळी कोण बोलतो सहाला निघले, कोण बोलतो सातला निघले, आता कोणावर विश्वास ठेवायचा?
नाही, ती कशी पण असू दे, घरी तिच्यावर आली इकडे की थोडं तिला हे- हा
पण ती बिचारी आली इथे, पण आज जर तिच्यावर नवऱ्याने तिच्या सासू सासऱ्यांनी जर अत्याचार काय काही केला नसता तर ती बिचारी इथे एवढ्या टायमाला आली नसती ना.
हा आली नसते. तिला वाटलं मी इथे आली थोडी सेफ होईल.
घरचे लोक आई बाप तिचे बी आज परेशान, तिचे त्यांना बी बिचाऱ्यांना काय वाटत असेल, आज त्यांचा जीव गेला, एक मुलगी गेली, कोणाचाही झाला, पण हे आहेत ना कोणाला दुःख.
बरोबर. अख्ख्या महाराष्ट्रातून आता आपण सगळ्यांनी आवाज उठवला ना तर नक्कीच त्यांना फाशी होईल. आपण जर शांत बसलो ना तर मग त्यांच्या डोक्यावर जर कोणाचे हात असतील ना तर ते त्यांना सपोर्ट करणार आणि सोडायचा प्रयत्न करणार.
हा नाही
पण आपण सगळ्यांनी मिळून एकजुटीने आवाज उठवायचा की त्यांना फाशीच झाली पाहिजे, आम्हाला दुसरं काहीच नको.
नाही ना, फाशी झाली पाहिजे त्यांना, त्यांना सोडायला कशाला. आज आमच्या आईवर आज आज तिच्यावर झाला, आमच्या आई बहिणी आम्ही गावाला इथले प्रॉपर आहे, आज नाही आले असते कोणाला
हा, जे आपल्या बहिणी बरोबर झालंय ना तर त्यांना फाशी जेव्हा होणार तेव्हा आपल्याला शांती भेटेल, तोपर्यंत भेटणार नाही. दक्षिणा करण्याचा स्पॉट आहे ते.
कधीच नाही ना एवढ्या वर्षी काय घटनाच नाही आधी कधी पण आता झालंच
हा ना.
आता त्या बाबाजीला तीस तीस एक वर्ष झाले इथं खाली मंदिरात आहे.
नाही.
हम्म.
आता इथे आले पंधरा वीस वर्ष झाले इथे. कधीच असं इथे खालून बघायचं पण कधी वरती आलो नाही.
पॉज कर, पॉज कर.
नाही नाही, कधीच नाही. मी दोनच वेळा ते ती पाटी बघितली.
इथे रस्ता नव्हता यायला पहिल्यांदा, रस्ता पण नव्हता.
हा
काहीच नव्हतं ते बाबाजींनी थोडं थोडं करून त्यांनी स्वतः बनवलं इथे.
बाबांनी इथं आल्यानंतर हळूहळू थोडा थोडा हे करून कोण दान धर्म देतो येते करून
हा
आता ते गौशाला
हा.
करून एवढा मोठा इथे केलाय.
बिशाला तोडली ना
पण आज ही घटना झाली.
बिचारे त्यांचं नाव खराब आणि सगळ्यांचंच नाव
ते
त्यांचं नाव पण पण मेन
खराब.
गौशाला तोडली ना पूर्ण झाले
हा.
मेन त्यांचं झालं, पण ते मंदिरात आपल्या धर्माला पण
आता त्यांना सांभाळ
तोंडातून बोलले बरं झाले.
कलंक बसतो ना ताई.
ते सर्व बाबाजींचा इथे विषय काय, बाबाजी इथे नव्हते पण त्या आता कसं आहे, जेव्हा इथे मयत भेटली ते ताईची बॉडी जेव्हा भेटली तेव्हा आम्ही पण
हम्म.
कुठे भेटली होती मग?
वरती तिथे खाली पडले होते तिकडे.
इथे ना.
हा, आता याच्यामुळे कसं झालं बघा, बाबाजींना किती जो कोणी येतो ना ताई खालूनच व्हिडिओ शूटिंग करते, तो बाबाजींना विचारतो, बाबाजी कैसे है, वो
त्यांच्यावर नाव खरं.
आज ते असते ते एवढी घटना झालीच नसती कधी.
आणि याचे चालू चालू मध्ये आता त्यांचं एवढं नुकसान पण झालं.
बोलतो ना काल
त्या ताईला पण न्याय भेटला पाहिजे, त्यांना पण शिक्षा झालीच पाहिजे.
त्याच्यामुळे काय झालंय माहित आहे? हो.
आणि आणि जो परपंथी ते आहेत ना, युपीचेच आहेत ना ते पण.
हा, ते परांतीयच आहेत. आणि कसं म्हणजे हे जुने पुजारी आहेत तिथले, ते असते ना तर इथं दुर्घटना घडलीच नसते.
हा.
ते त्यांना काय चुकीचं वाटलं ना.
कारण हे तुम्हाला विश्वास आहे की तुम्ही इथं राहणारे स्थानिक आहे म्हणून.
आता आम्ही आता आम्ही तर आमची पंचवीस वर्षापासून आम्ही त्यांना लहानाचं बघतोय, मंदिरात असायचं आम्ही तेव्हापासून बघतोय.
पाचशे मीटरवर आमची घरं आहेत.
आता आमचे आजोबा बोलायचे ना, ते त्यांचा आमच्या सामने त्यांना बाबा घेऊन आलेले यांचे एवढेच होते यांचे, तर त्यांना हे पण नव्हतं, म्हणजे बालकच म्हणजे ते बोलतात ना दोन चार वर्षाचा पाच वर्षाचा काय बोलतात ना तेवढे होते तेव्हापासून ते आमचे आजोबा बोलतो बघतो.
हम्म.
आता ताई तुम्ही वरती चढता वरती तुम्हाला कधी श्रद्धालू भक्त भाविक भेटले असतील खाली
पॉज करणे बोल जरा, पॉज करणे.
भेटले भेटले
अक्षता मात्रे आली ताई.
जातात येतात भरपूर ताई चालू
होते बरेच माणसं असे जात होते, मी दो, दोन तीन भेटले.
ते आता आता यांचा महाराजांचा कसं आहे, आता यांचं मंडळ आहे, कोण कुठे असतो.
त्या दिवशी काय कोणी आला नाही गेला
आता यांचं किती मोठे ब्रह्मांडमध्ये अख्खं कुठे जाणार तिथे साधू आपल्याला भेटणार आणि मिलिटरी दोन वस्तू भेटणार.
हो, भेटतात भेटतात.
कुठे पण जाऊ तुम्ही अख्ख्या इंडियात, हा हे भेटणारच आपल्याला.
ते ब्राह्मण येऊन यांच्यावर असं महिलावर हे लोक असे घटना घडवणं तर कसं चालणार आहे?
पण आता तुम्ही, आता आपण जरी झालो, आता तुम्ही इथं आल्या, आपली ओळख झाली तर मी विचारणार ना, ताई तुम्ही कुठल्या, काहीतरी मग आम्ही तुमच्या इकडे आलो तर येणार.
बरोबर आहे.
अशा कारणास्तव ते इथं आले.
आणि ताई सर्वात महत्वाची गोष्ट असं झालं आता ते
माझ्या स्वतःचा न्यूज चॅनल आहे.
हा का,
बाबाजी सर्व आले.
हम्म हम्म हे बरोबर आहे.
न्यूज चॅनल माझंच आहे.
हा, हे
माझंच
ते पण लहान
कुठे गेले?
न्यूज चॅनल आहे ना सगळं.
हो आहे क्या थोडं करताय ना का?
मी एक व्हिडिओ बनवून टाकलं ना पण.
मी Savita salve, माता रमाई महिला मंडळचे अध्यक्ष, जय भीम.
चालू वॉश करून परत चालू केलं.
मी जय भीमवाली आहे. हे आमच्या उपाध्यक्ष आहेत आणि ही आमची टीम आहे सगळी. तर आम्ही महिला मंडळाचे अध्यक्ष असल्यामुळे आम्ही जवळच. मी बघा, मी जास्त पूजापाठ करत नाही सत्य सांगायचं म्हणजे, पण जे लोक पूजापाठ करतात त्यांना करू दे, त्यांची आस्था आहे, आपल्याला काही घेणं देणं नाही. पण अशा स्पॉटला येऊन इकडं बघणं नेमकं काय आहे, कसं काय चाललंय, हे आमचे नवीन नवीन ठिकाणी आम्ही जातो. आता हे आमचे आहेत, आमच्या टीम मध्येच आहेत हे पवन मिश्रा, बरोबर. ह्या ह्या शीला गायकवाड, मी असेल, हे असेल, आम्ही सगळे सोबतच राहतो. आणि असे नवीन नवीन जिथे जिथे असं होतं आम्ही तिकडे जातो, बघतो. आमचं आमचं चालूच असते ब्लॉग बनवणं.
घटनास्थळी ते कुठल्याही समाजाचा व्यक्ती
आणि आमचं पोलीस स्टेशन असेल,
न्यूज, हा न्यूजच
असून द्या, जर त्याच्यावर अन्याय झालाय त्या अन्यायाच्या विरोधात आम्ही उभं राहू.
हा, असं महिलांवर काय अत्याचार अन्याय होत असला ना की आमच्याकडे जे येतात ना त्यांचे प्रश्न आम्ही सोडवतो.
नाही ना, न्याय भेटला पाहिजे.
तर आमचं म्हणणं तेच होतं की अक्षता ताई तिकडे गेलेल्या बिचाऱ्या, त्यांच्याबरोबर असं नव्हतं व्हायला पाहिजे.
अक्षता पाटील जे ताई होत्या, ताईसोबत ते चुकीची घटना घडली. या बाहेरच्या परप्रांतीला आणून ते त्या लोकांनी वाईट घटना घडवून आणली आणि त्यांना
हा ते
ते घडवून आणलं म्हणजे कसं आहे की आता हे पुजारी असते तेवढं झालं नसतं, पण
मारून खाली फेकली.
नसतं झालं.
आणि त्यांना कशी फाशी शिक्षा त्यांना झालीच पाहिजे.
ते नव्हते म्हणून हे सगळं इकडे झालेलं आहे.
हा फाशी झाली, फाशीच झाली पाहिजे, नाही तर पब्लिकच्या हवाले द्या तुम्ही.
काय पण करा, फाशी शिक्षा झालीच पाहिजे. हा,
हे दोन गोष्टी झाल्याच पाहिजे.
पहिलं माहिती असतं तर पब्लिकनी इथंच त्यांना मारून काढलं असतं ना, कशाला पोलिसांच्या हातात दिलं असतं त्यांना.
हो, आता
पण आपल्याला माहीतच नव्हतं ना हे सगळं.
असं झालं ना, पण आपण जे बोलतो ना काल, काला पुढं कोणाचं चालत नाही बोलतो ना, काल मेन आहे.
हा, ते तर बरोबर.
जर काल आपण जर काल टाळू शकलो असतो तर आज ती पण बिचारी आली नसती.
हा,
तिला तो काल पण एक घेऊन आला आणि त्या घरच्यांनी जर एवढं हे केलं म्हणून ती बिचारी इथे आली ना.
बरोबर.
त्या त्या संधीचा त्यांनी संधीचा फायदा घेतला तिच्यावर, नियत बदलली ती इथे.
त्यांची नियत बदलली इथं आल्यानंतर. त्यांना वाटलं मेन पुजारी पण नाही तिथे, सुनसान एरिया आहे, आणि त्यांची नियत.
हा तसंच झालंय. नाही
पण त्यांनी साधू लोक जे म्हणतो ना आपण, साधू संत, त्यांना कलंक पूर्ण लावून टाकलाय.
हा पूर्ण कलंक, पूर्ण आपल्या धर्मालाच कलंक लागला.
आता कोणच इथून पुढे साधू लोकांवर विश्वास नाही करणार, पुजाऱ्यावर विश्वास नाही करणार. तो किती पण ओरडून बोलला ना की लय मोठा मी संत आहे आणि मी पुजारी आहे, तरी कोण विचार नाही करणार त्यांच्याबद्दल.
पण ते साधू नव्हते, फक्त ते कसे सेवेकरी असायचे. आता कसं आता आता मंदिरात आता
लोकांचा भ्रम काय आहे की मंदिरात होते ना, म्हणजे ते तिथले पुजारीच होते, बरोबर आहे.
हा पुजारी असं झालंय ते.
पण आम्ही पण व्हिडिओ टाकताना काय सांगितलं, साधूच्या भेसमध्ये ते नराधम तिकडे बसलेले, बरोबर ना.
हा तेच झालं.
जे ओरिजिनल साधू असतील, संत असतील, ते असे काम करणारच नाहीत आणि ते विचार पण नाही करणार.
नाही करणार माझी ना, आपण बघतो ना, आपण एवढ्या वर्ष जरी आपल्याला काय वाटलं असतं एवढ्या वर्षात तर काहीतरी विषय झाला ते पण नाही ना.
बरोबर.
हे आता एवढ्या वर्ष फुटेज लावून, कारण का बघता आपण इथे बघतो तरी कॅमेऱ्यामध्ये बघतात, कोणी जरी आला तरी आम्ही स्वतः उठून जातो.
बरोबर. हे कॅमेरे सगळे जॉईंट कुठे आहेत, कनेक्ट म्हणजे आपण कुठे?
आता पूर्ण तोडून घेत तोडलं सर्व.
हा. नाही, ते नाही मी म्हणत आहे, जे कॅमेरे इथून खाली लावले त्याची फुटेज आपण कुठे बघू शकत होतो?
तुम्ही तुमच्या मो- तुमच्या मोबाईल मध्ये तुम्ही रा- बघू शकता. तुम्ही इथून दुबईला जावा, हे अमेरिकेला
हा.
हा, कुठे पण आज ते सर्व बाबांच्या इथे होते.
जावा, पण तुम्ही मोबाईल मध्ये बघू शकता.
अच्छा, नाही नाही, बघायचं नाही, म्हणजे जेव्हा इथे लावलेले त्यांना न्यायच्या अगोदर म्हणजे इकडं सगळं दिसायचं का
त्याचा एक ऍप असतो एक, त्याचा पासवर्ड असतो. पासवर्ड आणि ऍप असतो. त्या
हा,
आतमध्ये?
ऍप टाकलं ना,
त्याच्यामध्ये सर्व दिसायचं.
अच्छा.
समज तिथून अमेरिकेला आहेस तू,
हा,
वो कनेक्ट
अमेरिकेला बघू शकतो.
यांना दिसायचं इकडे.
म्हणजे पूर्ण इथे सर्व इथे होता सीसी फुटेजचा
हा.
ते बाबाजी ना
सर्व जो लॅपटॉप वगैरे
हा.
बाबाजी
तिथे आतमध्ये होता.
पीव्हीआर पीव्हीआर वगैरे इथे होता.
त्यांना काय लोक करतात,
हा.
हा, इथे वरती
हा.
त्यांना चुकीचं वाटलं
होता,
हा.
ना, ते वर येऊन
बरोबर.
सर्व बाबांच्या मोबाईल मध्ये होता. आता इथे कसं होतं,
मग
मैदानावरती
आणि भाऊ तुम्हाला सांगू खरं म्हणजे इकडे असे कपल वगैरे कधी दिसलेच
जंगल एरिया, प्लस कधी झाडाची फांदी तुटते, कधी काय, कधी
आतमध्ये मंदिर दाखव.
नाही आता आणि खाली असतील मग ते.
पडतो, कधी काय वायर पडते, कधी लाईट जाते, कधी कॅमेरा तुटतो, काय होत काय सांगू
नाही, नाही, दर्शन
हा.
शकत नाही.
तिथे कसं एक जास्त बसून पण देत
त्या कारणात ते झालं. बाबांनी काय
ते म्हटलं होतं की
दर्शनाला कोणी येऊ शकतं ग,
हा.
पूर्ण बाकी बाकीचे
त्यांना काय वाटलं तर ते
तर कसं त्यांना
बोलतात, आता काय बोलतात,
थांबत होत.
हा.
वरती येताना त्यांना आता कसे माणसे चढताना कसे दमून जातात,
आता काय पोलीस वाले बोलतात का
हा.
मग पाच दहा मिनिट
ते वायरिंग कट केल्या बोलतात अर्ध्या, ते
बरोबर.
आणि वरती येताना त्यांना आपण बोलू शकत नाही.
आता देवाची वायर कोणी केल्या आता ते नाही माहिती आपल्याला.
आपल्याला बोलले की आम्ही दर्शनाला जातो, दर्शन घेतलं ना त्याच्यानंतर बसून मला खाली
त्याच्यामध्ये बाकी सर्व कॅमेरे बाबांना वाटलं असेल काय कशाला मग कोणी झाले दोन कॅमेरे वर काय वायर बिअर तुटले असेल,
इकडले
हा, काहीतरी हा
काढतो
हा एक एका काय झाला असेल तर बाकी वर आहे ना, जर झाला असता काय पूर्ण तर पूर्ण कॅमेरे बंद झाले असते.
काहीतरी वायर तुटलं होता. हा, तेच. हा,
तर पण माझे एक दोन
बरोबर.
ते पोलिसांना कसं काय म्हणजे कळालं की?
कॅमेरे ती एक आता पोलीस स्टेशनला जी मंदिरात पूजा करते ना साफसफाई,
ते सकाळी
हा.
ती सकाळी आलेली इथे वाटतं पूजा करायला, म्हणजे
लवकर आले की पूजा करायला.
हा.
ती झाली. आता आम्ही पण इथे कधी कधी असं म्हणजे मनाला वाटलं चला जावं जरा शांती आहे, गाई आहेत, गायांची सेवा करायला बाबा एकटे असतात आपल्याला माहिती आहे.
हम्म.
तर त्या कारणास्तव आम्ही सर्व कोण ना कोण येत जातो, गाईंना पेंडा
हो.
हा, त्यांचा त्यांचा पण
हा.
कधी चारा, हा जरा काय बोलतात.
टाइमपास होत होता ना.
अच्छा, म्हणजे ती बॉडी त्यांनी इथंच टाकली काय त्या ताईची?
आता कुठे टाकली ते नाही, ते मी तर नाही बघितले अजून कुठे,
हा.
हो हो.
म्हणजे एक्झॅक्ट पॉईंट. आता ते बोलतात काय आमच्या इथे वाटतं कुठे लगेच आता नाही, इथे कुठे खाली वाटते बोलते बोलते हे केलेली
आता तर तिला दिसली म्हणून बरं झालं.
तिला दिसली म्हणून.
हा.
आज जर नसते कॅमेरे जर नसते तर कोणा कोणाला आरोप झाला असता.
बरोबर बरोबर.
कॅमेरा नसतं तर माहिती पण पडलं.
आज जर इथे भले बाबांवर जर लागला तर बाकी अन्य जे येतात आप- आपले पूजा करायला त्यांचं बी नाही झालं असतं ना.
हा.
तुम्ही येऊन गेले वापस, मी येऊन गेलो, कोणी अतिरिक्त कोणी आला असता दर्शनासाठी
तर
बरं, कोणा कोणाला शोधत आहे.
काही त्यांचंच मंडळ इथे मंदिरात.
बरोबर.
तर नशीब देवाच्या कृपेने कॅमेरे आहेत, सर्व डिटेल आहे कुठे, कारण का ते बाबांनी लोक बोलायची का इधर इतना कैमरे क्यों लगा रहे, तरी बाबा बोलायचे इधर इतना जंगल है क्या करेंगे,
आता हे सगळे पाया पडायलाच येतात. आहे ना, हे सगळे पाया पडायला एवढ्या सीड्या चढून येतात लोक.
बरोबर.
इनसे जगह कैसा खाली नहीं छोड़ सकते, आज इतना अपन किया बोलताय.
बरोबर.
तो लोक बोलायचे कॅमेरे कशाला, तर आज त्या कॅमेऱ्यांचा आज तो फायदा झाला
फायदा झाला.
का?
आणि ते आरोपी पकडले गेले.
बरोबर. बरं झालं ते कॅमेरे होते म्हणून.
फक्त जरा.
घर नाही बांधू शकत व्यतिरिक्त काय ना, आपण गोशाला म्हणून गायींना जंगल आहे म्हणून गायींसाठी करू शकतो, ते आम्ही गोशाला तिथे केली गायींना, ती पण तोडण्यात आली.
बरोबर.
जागा आणून इथे आम्ही गाई केली.
हा, मी बघितलं येताना ते अं, काल परवा बघितलेलं एका व्हिडिओ मध्ये, तर ते अख्खं होतं, म्हणजे व्यवस्थित होतं सगळं. आता ते सगळं तुटलेलं आहे तिकडे.
आज गाय गाभण आता त्यांना नशीब देवाचं कुठे इथे तरी इथे पण आहे जागा नशीब. कुठे गाई हे झाल्या असत्या गाईचं.
ते आतमधलं घे ना, मेन जे आहे
घेतलं घेतलं.
आतमधलं घेतलं.
आ- देवाचं घेतलं.
घेतलं, सगळं घेतलं. तोच तोच घेऊन आलो घरी घरी घेतलं.
आतमध्ये.